ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. चरितं रघुनाथस्य शतकोटि प्रविस्तरम् एकेकाक्षरं पुंसां महापातकनाशनम्. श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम. आजच्या भागात आपण मल्लिकार्जुन या ज्योतिर्लिंगाबाबत महात्म्य पाहणार असून भगवान शंकर आणि माता पार्वती यांचे जे दोन पुत्र आहेत, भगवान श्री गणेश आणि कार्तिक स्वामी, यांची लग्न करण्याचे ठरवल्यानंतर कोणाचे लग्न अगोदर करावयाचे हा पेच प्रसंग, समस्या त्यांच्यासमोर उभी टाकल्यानंतर त्यांनी आपल्या दोन्ही मुलांना जवळ बोलावून घेऊन त्यांच्यासमोर एक अट टाकली. जो कोणी पृथ्वी प्रदक्षिणा करून येईल त्याचे लग्न आपण अगोदर करू. असे ठरल्यानंतर दोन्ही पुत्रांनी ती अट मान्य केली आणि कार्तिक स्वामी जे त्यांचे वाहन मोर आहे, मोरावर बसून पृथ्वी प्रदक्षिणा घालण्यासाठी निघून गेले. भगवान श्री गणेश यांचे वाहन मूषक म्हणजे उंदीर असल्यामुळे त्यांनी पृथ्वी प्रदक्षिणा कशी घालणार म्हणून भगवान श्री गणेश यांनी आपले आईवडील भगवान शंकर आणि माता पार्वती यांना बसण्यासाठी दोन आसन तयार करून त्यांना त्यावर बसवून माता पार्वती आणि भगवान शंकर यांची यथोपचारे पूजा करून त्यांना प्रदक्षिणा घातल्यानंतर परत नमस्कार करून आपल्या आईवडिलांना म्हणतात, आता तुम्ही माझे लग्न करून टाका. तेव्हा भोले भंडारी आणि माता पार्वती म्हणते, अरे बाळा, तू पृथ्वी प्रदक्षिणेसाठी गेला नाहीस आणि आम्ही तुझे लग्न कसे करावे? तेव्हा भगवान श्री गणेश सांगतात, जो कोणी आईवडिलांची पूजा करून त्यांना प्रदक्षिणा घालील त्यांना पृथ्वी प्रदक्षिणा केल्याचे पुण्य फल मिळेल. त्यामुळे मी आपली यथोपचारे पूजा केलेली आहे आणि आपणाला प्रदक्षिणा घातलेल्या आहेत, त्यामुळे तुम्ही माझे लग्न करा, असे भगवान श्री गणेश यांनी आपल्या आईवडिलांना सांगितल्यानंतर त्यांनी रिद्धी आणि सिद्धी या दोन मुलीसोबत भगवान गणेश यांचे लग्न लावून दिले. ज्या वेळेला कार्तिक स्वामी हे पृथ्वी प्रदक्षिणा करून परत येत असताना आपल्या सर्वांशी परिचित असलेले नारद मुनी हे कार्तिक स्वामीजवळ गेले आणि त्यांनी त्यांना गणेश यांचे लग्न झालेले आहे आणि तुम्ही पृथ्वी प्रदक्षिणा करण्यामध्ये गुंग आहात, तल्लीन आहात, असे कार्तिक स्वामींना कळविल्यानंतर कार्तिक स्वामी रागारागामध्ये आपल्या आईवडिलाकडे गेले आणि त्यांनी आपल्या आईवडिलांना म्हणजे माता पार्वती आणि भगवान भोलेनाथ बाबा भंडारी यांना सांगून तुम्ही गणेश याचे पृथ्वी प्रदक्षिणा न करता लग्न लावले आणि मी पृथ्वी प्रदक्षिणा करून आल्यानंतर तुम्ही माझ्याशी कलुषित भावनेने वागलात. यामुळे कार्तिक स्वामी हे आपल्या आईवडिलांच्या या कलुषित भावनेने वागण्यावर नाराज होऊन क्रौंच पर्वतावर रागारागाने निघून गेले. त्यावेळी माता पार्वती यांना आपल्या मुलगा निघून गेल्याचे दुःख सहन झाले नाही. तेव्हा भगवान शंकर ही आपली पत्नी, आपली अर्धांगिनी माता पार्वतींना म्हणतात, हे प्रिये, तू एवढे दुःख कशासाठी करतेस? आपला पुत्र रागावून गेला असेल तरी तो आपल्याकडे नक्कीच परत येईल. परंतु पुत्राबद्दल असलेला मातेचा शोक थोडासाही कमी न झाल्यामुळे माता पार्वतीची अवस्था पाहून शिवजींनी देवांना आणि ऋषींना कार्तिक स्वामीकडे पाठवले. परंतु कार्तिक स्वामी हे परत कैलास पर्वतावर आलेले नाहीत. कार्तिक स्वामींनी देवांचे आणि ऋषींचे म्हणणे ऐकले नाही. ते निराशेने परत आल्यानंतर आणि घडलेला सर्व वृत्तांत माता पार्वती आणि बाबा भोलेनाथ यांना सांगितल्यानंतर त्या दोघांनाही फार वाईट वाटले. मग ते दोघेही आपल्या मुलाला भेटण्यासाठी क्रौंच पर्वतावर जाण्यासाठी निघाले. आपल्याकडे आपले आईवडील येत आहेत ही बातमी कुमार कार्तिक यांना समजताच परत क्रौंच पर्वतावरून 12 कोस कार्तिक स्वामी तेथून पुढे निघून गेले. भगवान शंकर आणि माता पार्वती क्रौंच पर्वतावर जाऊन सुद्धा त्यांना आपला मुलगा कार्तिक स्वामी यांची भेट झाली नाही. तेव्हापासून मल्लिकार्जुन हे ज्योतिर्लिंग तेथे उदयास येऊन ते मल्लिकार्जुन नावाने प्रसिद्ध झाले. मल्लिकार्जुनच नाव का पडले त्याचे कारण मल्लिका हे पर्वताचे नाव असून अर्जुन हा शिवजींचाच समानार्थी शब्द असल्यामुळे या ज्योतिर्लिंगाचे नाव मल्लिकार्जुन पडलेले आहे. भगवान शंकर आणि माता पार्वती येथे कायमस्वरूपी वास्तव्यास राहत असून हे स्वयंभू ज्योतिर्लिंग आहे. त्यानंतर तेथून माता पार्वती आणि बाबा भोले भंडारी हे प्रत्येक पर्वकाळी आपला मुलगा कुमार कार्तिक यांना भेटण्यासाठी जात असत. त्यापैकी कार्तिक स्वामींना भेटण्यासाठी बाबा भोले भंडारी भगवान शंकर हे अमावस्येला तर माता पार्वती या पौर्णिमेला जात असेत असे महात्म्य शिवपुराणामध्ये असून मल्लिकार्जुन हे ज्योतिर्लिंग आहे. या ज्योतिर्लिंगाचे महात्म्य थोर आहे. या ज्योतिर्लिंगाचे दर्शन घेणाऱ्याने आपले पूर्ण पाप नष्ट झाले असे समजून आपले मनोरथ या ज्योतिर्लिंगाच्या दर्शनाने नक्कीच पूर्ण होतील. दुःख दूर होऊन सुख मिळेल आणि इतर गोष्टी भगवान भोलेनाथ, बाबा भोले भंडारी, भगवान शंकर यांच्या कृपेने आपणाला मिळणार.
त्यामुळे आपण सकाळ संध्याकाळ भगवान शंकर यांचे दर्शन घेऊन त्यांची आराधना करावयास पाहिजे. परंतु आपण 24 तासातून जास्त वेळ नाही, थोडा वेळ तरी कमीत कमी 12 ज्योतिर्लिंगाचे नामस्मरण घेण्यापर्यंत तरी वेळ काढून आपल्या या जडजीवाचे कल्याण करून घ्यावे. अशी मी आपणास भगवान शंकर यांच्या आशीर्वादामुळे, यांच्या कृपेमुळे विनंती करतो.